नाही नाही, विषय तो नाही. तू दुसऱ्यांकडे भजनाक जाऊक बघनस नाही, तुका नीज येता, तू घराची वाट धरतस. जर तू त्यांच्याकडे भजनाक जाऊक बघनस नाही तर ते आपल्याकडे खेका येतले.
नाही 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 अण्णा नो, तो विषय तसा नाही हा. माका जाणं नाही असा नाही. मी मुंबईत नाईट शिफ्ट करतोय मा, तर ते माका रात्रीची भूक लागता. पण हे काय दितत खडखडे लाडू, कधी कधी चायो दिनत नाही. नाही भजनाक कसा उसळ मिसळ काहीतरी असा झणझणीत होया नाही.
नाही नाही, माका एक गोष्ट सांग, माका एक गोष्ट सांग पहिले, तुम्ही रांडेच्यानू भजनाक जातास का खाऊक जातास तर आधी माका सांग.
मी मी रील करतोय मा, रील नाही माका रील करूचा असता.
मी काय विचारतोय तर बघ, मुंबईसून तुम्ही ह्याच्यासाठी हयला. नाही नाही, आधी माझा एक, मी काय सांगतोय आता मध्ये मध्ये बोलू नको. गणपती गेलस काय भजनाक जाव होया, नुसता मोबाईल घेऊन बसायचा नाही. दिवसभर तुमका मोबाईल होय. हवाक जरी गेलास व्हाळावर तरी जाताना मोबाईल घेऊन जातास, चलताना सुद्धा एका मोबाईल होयो.
नाही तात्या, ते रील बनवतात.
तसंच त्या दिवशी मोबाईल बघत चला होतो आणि गायरेत पाय भरल्यान.
नाही नाही तात्यानू, फक्त पाय भरूक नाही, तसोच गेलो आणि परबिनीच्या बारदानाक जाऊन पाय फुसल्यान. त्याका वाटला त्याका कोणी बघूक नाही. ती परबीन नंतर गाळी घाली होती आणि इलो तर ह्या सगळा करता.
नाही नाही, ह्यांचा कसा, हे आता दोन दिवस हे रवतले आणि नंतर घराकडे वाट धरतले. वर्षभर परत आमका त्या परबिनी बरोबर रवाचा. तू गायरेत पाय भरलस, त्यांच्या बारदानाक पाय फुसलस, भजनाक जाताना त्यांची तवशी काढलस, नाही तवशी काढलस ते काढलस.
तो वाईटसा लागला होता.
आणि तुका काय वाटता कोणाचं लक्ष नाही हा?
फक्त मीच होतोय,
तुझा कसा माहिता, तू सगळा करून सवरून मगे येतलस आणि तुझ्या अंगार इला की तू सांगतलस की अण्णानू मी जाऊक नाय, मी नाय होतय, माका भजना येणार नाय, माका नीज येता, काय काय कसला काय सांगशील तर तुझा तुकाच काय ता माहिती.
अण्णा पण तो होते.
बा देवा महाराजा.